प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ उद्या बारा जून रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय पंढरपूर येथे प्रहार संघटना तसेच पंढरपूर तालुक्यातील सर्व शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, विधवा, निराधार यांच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनामध्ये सर्व प्रहार सैनिक व सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन प्रहार संघटनेकडून देण्यात येत आहे. उद्या बारा जून रोजी तहसील कार्यालयावर आंदोलन करण्यासाठी आज तहसील कार्यालय पंढरपूर व पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. या निवेदनावेळी प्रहार संघटनेचे विविध पदाधिकारी, प्रहार सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.